नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेतील महामोर्चा चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणार आहे. तर त्या मोर्चा संदर्भात, नियोजना संदर्भात आजचा हा महत्वाचा व्हिडिओ राहणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोडमॅप कशा पद्धतीने असेल, या जो महामोर्चा आहे त्याचं नियोजन कशा पद्धतीने असेल, त्याच्या मुख्य मागण्या काय आहेत आणि या मागण्या पूर्ण करण्यासाठी कोण कुठून येत आहेत, याची प्रमुख उपस्थिती कशा पद्धतीने असेल, हे सगळं नियोजन जो महामोर्चा होणार आहे मुंबई येथे, तर त्या चौदा जुलैच्या महामोर्चाचं सर्व नियोजन आपल्या समोर सादर करणार आहोत आणि त्या नियोजनासंदर्भात ही महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर बघ बघा आपण जाणून घेऊया मुंबईचा महामोर्चा चौदा जुलैच्या आझाद मैदानावर. तर या मोर्चासाठी तमाम महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन केलेलं आहे की ह्या मोर्चासाठी सहभागी होण्यासाठी, कारण प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी हा महामोर्चा आहे. ज्याप्रमाणे तुमचं जे प्रशिक्षणार्थी आहे एक लाख तीस हजार असे काही प्रशिक्षणार्थी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जुडलेले होते आणि त्यांचं भवितव्य आता धोक्यात आलेलं आहे. जसं की सहा महिने प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ होता, त्यानंतर तुकाराम बाबा यांच्यामुळे पाच महिने कार्यकाळ वाढून भेटला, पण आता प्रशिक्षणार्थ्यांचं पुढं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. मध्येच शासनाने आडमध्येच त्यांना सोडून देण्याची वेळ येणार आहे. त्यासाठी हा महामोर्चा मुंबई येथे चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर त्याचा रोडमॅप कशा पद्धतीने असेल, चला आपण जाणून घेऊया की रोडमॅप कशा पद्धतीने आहेत. तर याचं मुख्य नियोजन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचे मुख्य प्रमुख नेतृत्व हरिभाऊ राठोड साहेब असतील, त्यामध्ये तुकाराम बाबा असतील, लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर आहेत, अनुप चव्हाण साहेब असतील आणि पाबळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं जे महामोर्चा चौदा जुलैचं नियोजन होणार आहे. त्यानंतर सगळ्या विभागामधील कोकण, नाशिक, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या विभागामधील जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत, सहविभागीय प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा होणार आहे. त्यानंतर जेवढे काही छत्तीस जिल्ह्यामध्ये आपले जेवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक आपण बघितलं असेल सर्व जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी यांना आपण उपस्थित केलेला आहे या मोर्चाला. त्यानंतर महाराष्ट्रातील एकूण जेवढे तालुकाध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, सचिव आहे, आपण जर बघितलं असेल तर प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अध्यक्ष, उपाध्यक्ष ठरलेला होता, केलेला आहे, त्याची निवड सुद्धा झालेली आहे. तर त्या जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सचिव, पदाधिकाऱ्यांना या मोर्चासाठी प्रमुख नेतृत्व त्यांच्याकडे दिलेलं आहे. त्यानंतर जेवढे काही सर्व आस्थापनेतील प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सुद्धा या मोर्चाला येण्यासाठी आव्हान केलेलं आहे. त्यांच्या बंधू असेल, भगिनी असेल, कुटुंबातील सदस्य असेल, यांनी सगळ्यांनी चौदा जुलै रोजी महामोर्चाला येण्यासाठी आव्हान केलेलं आहे. आपल्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी प्रशिक्षणार्थ्यांनी या मोर्चाला अवश्य यायचं आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कामाला सुट्टी टाकून या मोर्चाला अवश्य हजर राहायचं आहे. ज्यामध्ये तुम्हाला या मोर्चाच्या महत्त्वाच्या मागण्या असेल की प्रशिक्षणार्थ्यांचा जो कार्यकाळ आहे तो कायमस्वरूपी करावा किंवा कंत्राटी पद्धतीनं या प्रशिक्षणार्थ्यांना घ्यावं. शासनाने मध्येच या प्रशिक्षणार्थ्यांना सोडून दुसऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांचं सुद्धा भविष्य धोक्यात आलेलं आहे. तुकाराम बाबांनी तुम्हाला जर क्लिप व्हायरल झालेली आहेत, तुकाराम बाबाची क्लिप जर तुम्ही बघितली असाल, तुकाराम बाबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांना मध्येच ह्या सोडून चालणार नाहीये, यांना यांचा प्रश्न शासनाला मांडावाच लागणार आहे आणि शासन याच्यावर निर्णय घ्यावाच लागणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी निगेटिव्ह राहू नका, तुम्ही नक्की पॉझिटिव्ह व्हा. ज्याप्रमाणे तुकाराम बाबांनी पाच महिने कार्यकाळ वाढवून दिलेला आहे, तर नक्कीच पुढे सुद्धा शासनाला यावर निर्णय घ्यावाच लागणार आहे. कारण हे प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलं, यांना मध्येच सोडून शासन काय करणार आहेत, शासनाला यावर काहीतरी उत्तर द्यावं लागणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांचं प्रमुख मागणी त्यांचं मानधन वेळेत व्हावं, त्यानंतर त्यांचं जे मानधन आहे त्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, हे सुद्धा यामध्ये मागण्या आहेत प्रामुख्याने. तर या सगळ्या मागण्या घेऊन मुंबई येथे आझाद मैदानावर महामोर्चा चौदा जुलै रोजी होणार आहे. तर त्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या पदाधिकाऱ्यांना भेटून या मोर्चाचं नियोजन सुद्धा सुरू आहे. चौदा जुलैचे जो महामोर्चा आहे त्याच्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्हाधिकारी जे काही आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये त्यांची मीटिंग घेऊन त्याचं सर्व नियोजन सुद्धा जिल्हा स्तरावर सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन त्या जिल्ह्याचं सगळं नियोजन सुद्धा सगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नियोजन केलेलं आहे का आणि तुमच्या जिल्ह्यामधील किती लोक या महामोर्चाला सामील होणार आहेत नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला एक आकडा भेटेल की महामोर्चाला मुंबईमध्ये किती लोक या महामोर्चाला येणार आहेत. हा सगळा प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी लढा सुरू आहे, त्यामुळं तुम्ही घरी राहून चालणार नाही. या प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्काच्या लढ्यासाठी सगळ्यांनी या मोर्चासाठी नक्की उपस्थित राहा. तुमच्या कुटुंबातील भाऊ बहीण असतील कोणीही असो, पण तुम्ही या मोर्चाला नक्की सहभागी व्हा, कारण प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी हा मोर्चा घेतलेला आहे. तुम्ही जर बघत असाल की वेगवेगळ्या जिल्ह्यामधून संघटनेमधून मीटिंग घेऊन याचं प्रॉपर नियोजन सुद्धा सुरू आहे. बालाजी पाटील चाकूरकर असेल, तुकाराम बाबा असेल, हे स्वतः जिल्ह्यामध्ये जाऊन स्वतः त्याची मीटिंग घेऊन नियोजन सुद्धा करत आहेत. अशा पद्धतीनं याचं रोड मॅप नुसार व्यवस्थित नियोजन होणार आहे. यामध्ये सगळ्या गोष्टींचं शासनाला उत्तर आणि नियोजन द्यावं लागणार आहे. त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने या चौदा जुलैच्या महामोर्चाला हजर राहा आणि या महामोर्चाचा एक हिस्सा बना, जेणेकरून तुमच्या भविष्याचा जो महामोर्चा आहे त्या भविष्याच्या महामोर्चामध्ये तुम्ही सुद्धा सामील होऊन नक्कीच आपल्याला यामध्ये यश येईल. तर अशा अपेक्षा सगळ्याकडून आहेत की सगळ्यांनी या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.